वर्षभरानंतर आता न्यायालयात दाद मागण्याची वेळ का आलेली आहे?
ते चार टाक्यांनी ती जखम कदाचित बरी झाली असती, पण कुठेतरी हलगर्जीपणा डॉक्टरांकडनं केला गेला. आणि सह्याद्री महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टरांचा जो हलगर्जीपणा होता, म्हणजे डॉक्टर विकास कांबळे असतील किंवा डॉक्टर चंदेल असतील, यांचे बनावट लेटरहेड वापरून ज्या ज्या पद्धतीने डॉक्टर मिंडेंनी हा गेम केला आणि त्यानंतर तो जो रुग्ण आहे तो ज्या पद्धतीत दगावला, तर त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्टसुद्धा ह्या लोकांनी त्यामध्ये असं दाखवलं की त्याला कार्डियक अटॅक आला आणि तो तरुण दगावलेला आहे.
हम्म.
पण हे सर्व बघत असताना, हे सर्व करत असताना आम्ही ज्या ज्या वेळेला पत्रव्यवहार केला त्या पत्रव्यवहारानंतर द्विसदस्यीय समिती या प्रकरणामध्ये ठेवण्यात आली. त्याचा जो अहवाल आहे तो अहवालसुद्धा आम्ही मागत होतो, आम्हाला कुठेही दाखवला गेला नाही. परंतु डॉक्टर सिव्हिल सर्जन जे आहेत आपले कैलास पवार यांना ज्यावेळेला आम्ही पहिल्यांदा भेटायला गेलो त्यावेळेला त्यांच्याकडनंच आम्हाला असं सांगितलं गेलं की काही नाही हो संगीता मॅडम, ह्या प्रकरणामध्ये काही होणार नाही, सर्व मॅनेज होईल, तुम्हाला पण कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न केला जाईल. तसंच तसं होत असताना आम्ही जे काही आर टी आय टाकत होतो तर आमचे जे आर टी आय आहे ते आर टी आय कुठेतरी बदलापूर शहरामध्ये फिरत होते. आमच्यावरती प्रचंड प्रेशर आणायचा प्रयत्न ह्या बदलापूर शहरातल्या राजकारण्यांनी केला, प्रशासनाने केला असेल किंवा डॉक्टरांच्याकडनं आम्हाला होत होता, पण त्या कुठल्याही दबावाला बळी न पडता आम्ही जनहित याचिका जी आहे या डॉक्टरांसंदर्भात दाखल केलेली आहे. त्यामध्ये ह्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला माहिती असेल की मधल्या काळामध्ये आपल्याकडे मुली आल्या होत्या की ज्यांनी नर्सिंगचे कोर्सेस या हॉस्पिटलमध्ये एक संस्था त्यांच्या भावाने चालू केलेली आहे, त्याच्यामध्ये त्या नर्सिंगचे कोर्सेस चालू आहेत.
हम्म हम्म.
त्या मुलींची कुठेतरी फसवणूक होते, तो सुद्धा विषय आपण समोर आणला होता. त्या मुली ज्या वेळेला आमच्याकडे आल्या त्यावेळेला त्याचीही आपण उल्लेख जो आहे तो ह्या याचिकेमध्ये केलेला आहे. आणि डॉक्टर मिंडे यांनी कशा कशा प्रकारे म्हणजे ह्या रुग्णा ह्या रुग्णालयामध्ये जवळजवळ आत्तापर्यंत पस्तीस ते चाळीस जण दगावली आहेत अशी नगरपालिकेकडनं आम्हाला माहिती मिळाली. जर दोन हजार एकवीसला जर या रुग्णालयाचं ओपनिंग होत आहे, चालू होत आहे आणि दोन हजार पंचवीसला जर तीस ते चाळीस जण जर दगावत असतील तर ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. त्याचबरोबर अनधिकृतरित्या डायलिसिस सेंटर त्या हॉस्पिटलच्या बाजूला चालू आहे, आजही ते हॉस्पिटल चालू आहे. कुठेतरी राजकीय वरदहस्त असल्याशिवाय या गोष्टी होऊ शकत नाहीत. शेवटी आम्ही ह्या ही जी आहे ती याचिका दाखल केली आणि ज्याच्यामध्ये आम्ही सर्व म्हणजे तिथे होमिओपॅथिक डॉक्टर जे आहेत, बोगस डॉक्टरांना जे परवानगी दिली जाते कैलास पवारांकडनं, तर त्यांना सस्पेंड करावं. त्याचबरोबर कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल, ह्यामध्ये जे जे आहेत म्हणजे ज्यांच्या ची जी जागा जी आहे ती ज्यांच्या मालकीची आहे ते आहेत साहिश तेली, टाउन प्लॅनरांनी ह्या अनधिकृत नर्सिंग होमला परवानगी दिली, ज्यांच्या नावावर ही जागा आहे, त्यांचं हे नाव आहे, त्यांच्यावरती सुद्धा म्हणजे फसवणुकीचा जो गुन्हा दाखल करायचा आहे तो आपण करण्यासाठी हे सर्व केलेलं आहे. आणि हे सर्व करत असताना बदलापूर शहरात अनधिकृतरित्या बोगस जे डॉक्टर काम करतायत त्यांना सुद्धा आम्ही ह्यामध्ये घेतलेलं आहे, जेणेकरून बदलापूर शहर जे आहे, आपल्याला माहिती आहे की बदलापूर शहर ज्या पद्धतीने वाढतंय तर इथे आरोग्य व्यवस्था नाही आहे. कोरोना काळामध्ये आपण बघितलेलं असेल किती भयानक परिस्थिती होती. हे सर्व करत असताना आज जनहित याचिका जी आहे ती आम्ही दाखल केली.
या ठिकाणी आपल्यासोबत अविनाश सोनवणे आहेत, आपण त्यांच्याबरोबर बोलणार आहोत. जनहित याचिका दाखल करण्याची वेळ आलेली आहे. गेलं वर्षभर पाठपुरावा करतात, अजूनपर्यंत प्रशासन म्हणजे अगदी पोलीस प्रशासन म्हणा किंवा आरोग्य विभाग यांच्याकडून कुठल्याही प्रकारची तक्रार कारवाई त्या हॉस्पिटलवर करण्यात आली नाही, त्यामुळे न्यायालयाचे दरवाजे ठोठवावे लागले असं वाटतंय का?
सगळा मुद्दा म्हणजे असा की प्रशासन अगदी ढिला झालेलं आहे, आरोग्य व्यवस्था ढिली झालेली आहे. कुठेतरी लाचारी व जे काही संविधानिक जे प्रश्न आहेत ते कुठेतरी मांडताना, कुठेतरी बोलताना काहीतरी लाच आपण त्या खुर्चीची ठेवली पाहिजे, तो तर असं कुठं झालेलं नाही. पाच सप्टेंबरला जे आम्ही काय पत्रव्यवहार केले होते आधी पूर्वीचे, बाबा हे जे बेकायदेशीर जे हॉस्पिटल चालू आहे ते बंद झाले पाहिजेत. अनेक लोक त्या ठिकाणी दगावलेले आहेत, त्यांच्या मान्यता संपलेल्या आहेत. पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी एक अहवाल तयार केला, निरीक्षणं दिली, हे बेकायदेशीर आहे, याचा रिपोर्ट ईडी असतील, सी एस असतील यांना दिलेला आहे, नगरपालिका दिला आहे. तर एवढ्या सगळ्या या अनुषंगाने आरोग्य विभागाकडून एक पत्र निघालं आणि त्या पत्राच्या अनुषंगाने असं त्याच्यामध्ये उल्लेख होता की कायदेशीर नर्सिंग होम ऍक्टप्रमाणे कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि आम्हाला तात्काळ करण्यात यावं. त्या पत्राच्या नंतर काही तासामध्येच एक पत्र आलं की असं न वाचता असं वाचा, म्हणजे कुठेतरी साठवलोटं झालेलं आहे प्रशासन, आरोग्य विभाग कुठेतरी एक गळचेपी एक सामान्य माणसाची कुठेतरी केली जाते. म्हणजे प्रामाणिकपणे जर आम्ही जर बदलापूर शहरासाठी काम करतोय तर जे रुग्ण त्या ठिकाणी दगावतात किंवा चुकीची ट्रीटमेंट होते किंवा त्या हॉस्पिटलची मान्यता संपलेली आहे ते कुठेतरी थांबावं.
कोणाचा जरी कुटुंब प्रमुख असेल, कोणाचा नवरा असेल, कोणाचा बाप असेल, कोणाची आई असेल, तर ती वेदना का असते ते आम्ही कुठेतरी जवळून बघितलेली आहे. म्हणून आम्ही हे पुढे कटस्थ पावलं टाकून आम्ही वरिष्ठांना भेटलो, अधिकाऱ्यांना भेटलो. पण बऱ्याच ठिकाणी असा अनुभव आला का कुठेतरी एका रात्रीमध्ये जर पत्र बदलत आहे आणि त्या प्रश्नाचा त्या प्रश्नाच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी विचारणा केली असता आम्हाला सात तास त्या ठिकाणी बदलले. आम्ही फक्त प्रश्न एवढंच केलं की मॅडम असं काय घडलं का तुम्ही रात्रीतून एका पत्र बदलवलं हा, आणि त्यांची जी भाषा जी होती उल्लड भाषा होती का तुम्ही आम्हाला प्रश्न नाही करू शकत, तुम्ही कायद्याच्या चौकटीत आहात, कायद्याच्या बांधील आहात तुम्ही, तुम्ही जर असे प्रश्न कराल तर मग आम्ही जाणार कुठे? यासाठी हा कुठेतरी शेवटी जात शेवटी कोर्टापुढे आम्हाला मागावं लागले आणि आम्ही याचिका दाखल केली. आणि याच्यामध्ये जेवढे जेवढे संबंधित डॉक्टर असतील, प्रशासन असेल, आरोग्य विभाग असेल, मंत्री असतील, जे जे असतील त्या सदस्याच्या सस्पेन्शनची आम्ही मागणी केलेली आहे. आणि हे जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत हे विषय थांबणार नाही.
बदलापूरची खूप मोठी मोठी नावं यात सामील होतील असं वाटतंय का?
शंभर टक्के. माझे काही लोकप्रतिनिधी असतील, काही आमदार असतील, काही खासदार असतील, बरेचसे आमच्या रेकॉर्डिंग सुद्धा आहेत. आम्हाला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न दोन तीन वेळा केला आहे, पण माझ्या मागे माझी संघटना ठामपणे उभी आहे, दयावान संघटना. त्यामुळे मी
वरिष्ठांचं पूर्णपणे सहकार्य आहे.
वरिष्ठांना दहा दिवसापूर्वी मी भेटलेलो आहे, याची कल्पनाही दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांच्याच दयावान संघटनेच्या वतीनंच मी पत्रव्यवहार केला आहे. आणि संघटनेचे जे आमचे सर्वे सर्वा अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे संदीप निकुम साहेब यांना भेटल्याच्या नंतर त्यांनी आश्वासन दिलं की दयावान संघटना पूर्ण महाराष्ट्रातून तुझ्या पाठीशी आहे, जेव्हा वेळ येईल तेव्हा संघटना पूर्ण तुझ्या पाठीशी उतरेल.
न्यायालयात जाण्याची वेळ आलेली आहे. आता न्यायालयाकडून कशा प्रकारे पाठपुरावा करून काय मागणी असणार आहे तुमची न्यायालयाकडून?
मागणी म्हणजे काय दोषी डॉक्टर्स आहेत आणि मुख्यतः म्हणजे ज्या ठाणे जिल्ह्यामध्ये जेवढे काय हॉस्पिटल्स आहेत त्यांना ज्या काय मान्यता दिलेल्या आहेत, म्हणजे सी एस कैलास पवार शल्य चिकित्सक त्यांनी ह्या सगळ्या बोगसरित्या केल्या आहेत. पहिले कारवाई कैलास पवार यांच्यावर झाली पाहिजे, दुसरी काय कारवाई नांदापूरकर साहेब ज्या आहेत त्यांचे जे वरचे डी डी, त्याच्यानंतर उप हे काय म्हणून सुनीता गोले ज्यांच्या नावाचं पत्र निघालं त्यांनी सुद्धा हात वरती केले. म्हणजे कुठंतरी हे साटलोट झालेलं आहे. आयुक्त असतील,
मोठ्या स्तरावर सेटिंग आहे असं वाटतं.
हो, शंभर टक्के. बारा तासामध्ये पत्र बदलतं म्हणजे कुठेतरी मोठ्या नेत्याचं, कुठल्या मंत्र्याचं कुठेतरी हात आहे आणि कुठेतरी आपल्या नगरसेवकांना कुठेतरी कुठेतरी काय त्याला बोलता एक सॉफ्ट कॉर्नर मिळावा किंवा त्यांच्या पाठीशी उभं राहावं आणि हे कुठेतरी प्रयत्न चालू आहेत, पण हे चुकीचं आहे. खऱ्या अर्थाने इथल्या बड्या नेत्यांनी या हॉस्पिटल बंद होण्यासाठी पुढे यायला हवं होतं, आजपर्यंत आलं नाही. ही लाजिरवाणी बदलापूर शहरासाठी आहे. आज आम्ही साधे कार्यकर्ते आहोत दोघे पण, पण जनतेच्या कुठंतरी मनामध्ये एक जागा निर्माण होईल म्हणून आम्ही करत नाहीये. माझे वडील सुद्धा धनलक्ष्मी हॉस्पिटलमध्ये चुकीच्या ट्रीटमेंटमुळे कोमामध्ये गेले.
हे माझ्या डोक्यात खूप आहे. जर माझ्या घरात आज आम्ही सगळे स्टेबल आहोत म्हणून कुठेतरी आमचं घर चाललं, पण जर इतर लोकांच्या घरामध्ये अशा ज्या घटना घडल्या असतील त्यांनी आज काय करायचं?
बरोबर.
आमची एकच मागणी असणार आहे, जे जे रुग्ण त्या ठिकाणी चुकीच्या ट्रीटमेंटने दगावलेले आहे त्यांना पूर्णपणे भरपाई देणं देण्यात यावी, ही आमची पहिली मागणी असेल. दुसरी मागणी असेल, ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या पद्धतीच्या ज्या चुकीच्या मान्यता यांनी घेतल्या किंवा घेतल्या नाहीत त्यांच्यावर कारवाई, मग नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब असतील, मुख्याधिकारी साहेबांना सुद्धा आम्ही प्रश्न केला होता का तुम्ही यांना व्यवसाय परवाना दिला का नाही किंवा घेतला का नाही, तेव्हा आमच्याकडे नाही, त्यांनी सरळ हातवरती केले आणि त्यांची बोलण्याची टून वेगळी होती.
हम्म.
म्हणजे याचा अर्थ कोणतरी आदल्या दिवशी येऊन कोणतरी बसून गेलेलं. मी त्यांच्यावर आरोप करत नाही, कुठेतरी त्यांचे हात कुठेतरी अडकले असेल. या अनुषंगाने आम्ही पुढे गेलो. पोलिसांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह असताना देखील जर कारवाई होत नाही तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे.
बरोबर.
मग तुम्ही हे पद भोगताच कशाला सोडून द्या. बदलापूरच्या लोकांना मारण्याचा तुम्ही काय ठेका घेतलाय का? आणि हे आम्ही कदापि सहन करणार नाही. ह्या वेळेला जर कुठली परिस्थिती हाताळायची वेळ आली तर आम्ही हाताळू.
मॅडम, या सगळ्या वर्षभरात तुमच्या दोघांवरती अनेकदा असे आरोप झाले असतील की तुम्ही कुठेतरी मॅनेज झालात, कारण हे आपण नेहमी ऐकतो जेव्हा अशी काही प्रकरणं येतात समोर आणि त्या प्रकरणाला खूप उशीर होतो किंवा ही प्रकरणं खूप उशीरपर्यंत हे जातात. कारण आता जसं आपण म्हणतोय की मोठा कुठेतरी मोठी सेटिंग आहे, वरच्या लेवलपर्यंतची सेटिंग आहे, त्यामुळे ही प्रकरणं लांबली जातात. आरोप झाले वर्षभरात
नक्कीच आमच्यावरती खूप आरोप झाले. ह्या प्रकरणामध्ये खरं पाहायला गेलं तर बदलापूर शहरातले काही राजकीय चेहरे आहेत, त्यामुळे आमच्यावरती आरोप झाले की आम्ही मॅनेज झालो, आम्ही सेटल झालो. मला बऱ्याच जणांचे फोन आले, माझ्या घरी पण बरेच जण आले. पण आमचं उद्दिष्ट एकच होतं की ज्या कुटुंबातला कुटुंब प्रमुख किंवा कुटुंबातला करता धरता जो माणूस आहे तो गेला, त्याच्यानंतर त्या कुटुंबावरती काय परिस्थिती निर्माण होते ह्या ह्याच्यातून मी स्वतः गेलेली आहे. माझे सुद्धा वडील बदलापूर शहरातलं छत्रपती शिवाजी हॉस्पिटल जे होतं त्या हॉस्पिटलमध्ये माझे वडील असेच कोरोना काळामध्ये हाय पॉवर इंजेक्शन दिलं, त्याच्यानंतर माझे वडील दगावले. त्यामुळे आपल्या घरातला माणूस गेल्यानंतर त्या कुटुंबावरती काय परिस्थिती निर्माण होते यामधून मी स्वतः गेलेली होती. आणि दुर्दैवाची गोष्ट नक्कीच, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुर्दैवाची गोष्ट ही आहे की हे जे हॉस्पिटल आहे सह्याद्री हॉस्पिटल, याचे पर आहे तो एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला संपलाय.
आणि तेही डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे. अच्छा,
मार्च महिना, आज कुठला महिना चालू आहे, आज जवळजवळ सहा सात महिने कंटिन्यू हा कंटिन्यू हे हॉस्पिटल आजही चालू आहे.
ऑक्टोबर, बरोबर.
मग मुख्य मुख्याधिकाऱ्यांची जबाबदारी होती की हे हॉस्पिटल बंद करावं.
हम्म.
मुख्याधिकाऱ्यांनी कुळवा बदलापूर नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी सरळ सरळ या प्रकरणामध्ये हात वरती केले की मी कारवाई करू शकत नाही.
हम्म.
जर तुमच्याकडे अनधिकृतरित्या इथे धंदे चालतात, त्यांना तुम्ही परवानग्या देत दिल्या नसता तरी सुद्धा त्या रोडवरती सर्रास चालू आहेत, त्यावेळेला तुम्ही उतरता. मग जर बदलापूर शहरातला तुम्ही एक मेन व्यक्ती म्हणून जरी उतरला असतात ना तरी सुद्धा आमच्यावरती खूप होतं. त्यामध्ये आम्ही सुद्धा त्यांना ह्या प्रकरणामध्ये घेतलेलं आहे. आणि खरोखर बदलापूरकरांना माझी विनंती आहे की अशा प्रकारचं हे जे हॉस्पिटल आहे, म्हणजे मागे ज्यावेळेला त्या पोस्ट व्हायरल झाल्या त्यानंतर डॉक्टरांनी पण बऱ्याच पत्रकारांना फोन केले की तुम्ही आमची बाजू मांडा, आमची बाजू ऐकून घ्या.
हम्म. हम्म.
पण बाजू ऐकून घेण्यासारखी परिस्थितीच नाही.
स्वतः नगरपालिकेने आम्हाला सांगितलेलं आहे की आमच्याकडे, म्हणजे आजही दुर्दैवाची गोष्ट ही आहे की माझ्याकडे पत्र आहे की कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये बदलापूर शहरातल्या कुठल्याही हॉस्पिटलच्या मृत्यूच्या नोंदी नाही आहेत. ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. आज बदलापूर शहर ज्या पद्धतीने वाढतंय, जवळजवळ चार ते पाच लाखाच्या वस्तीचं शहर होतंय आणि जर हॉस्पिटलमध्ये जर हॉस्पिटलच्या मृत्यूच्या नोंदी जर कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये नसतील, हे मी कुठेही अगदी काहीतरी स्टेटमेंट करायचे बोलायचं म्हणून बोलत नाही. माझ्याकडे त्याचं पत्र पत्र आहे जे नगरपालिकेने दिलेलं आहे, मुख्याधिकाऱ्यांच्या सहीने दिलेलं पत्र आहे. जर अशी परिस्थिती बदलापूर शहरामध्ये असेल तर बदलापूरकरांनी जायचं कुठे?
बरोबर.
आपल्याकडे साधी रक्तपेढी नाहीये. असं सुसज्ज हॉस्पिटल नगरपालिकेने आज वर्षानुवर्ष जर तुम्ही एवढा सगळा खर्च करताय तर मग एखादं सुसज्ज हॉस्पिटल होणं फार गरजेचं आहे, जे आता काळाची गरज बनली आहे. म्हणजे मुंबईमध्ये नायर असेल, केम असेल, हे जे मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत, तसं एका धर्तीवरचं एखादं हॉस्पिटल बदलापूर शहरामध्ये होणं गरजेचं आहे, कारण लोकसंख्या वाढते. पण सह्याद्री हॉस्पिटलसारखे जर हॉस्पिटल बदलापूर शहरामध्ये सर्रास चालू असेल तर माझी बदलापूरकरांना आता हात जोडून आपल्या लाईव्हच्या मार्फत विनंती आहे की आपण आता सुद्धा विचार करा की आपण कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो, ज्या हॉस्पिटलचा परवाना एकतीस मार्च, म्हणजे मी कुठेही खोटं बोलत नाहीये, एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला जर त्या हॉस्पिटलचा परवाना म्हणजे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट जर संपलेलं असेल रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट जर संपलेलं असेल तर त्या हॉस्पिटलमध्ये आपण आपल्या घरातल्या व्यक्तीला काय ॲडमिट करायचं?
तर ते अनधिकृतच म्हणतात. बरोबर.
बघा, आमचं त्या हॉस्पिटलमध्ये काही कोणी त्यांच्याबरोबर आमची दुश्मनी नाही आहे, पण जी सत्य परिस्थिती आहे लोकांना कळणं फार गरजेचं होतं, म्हणून आम्ही शेवटी पर्याय म्हणून न्यायालयाचे दरवाजे ठोठावलेले आहेत आणि रीट आम्ही दाखल केलेली आहे.
हम्म.
त्यामुळे माझी बदलापूरकरांना विनंती आहे की अशा प्रकारचे हॉस्पिटल जे सर्रास चालू आहे त्यामध्ये तुम्ही आपल्या घरातल्या रुग्णाला तिथे ॲडमिट करताना तुम्ही त्या गोष्टीची नक्की शहानिशा करा.
ओके. या ठिकाणी शेवटचा प्रश्न असा आहे अविनाश सोनवणे यांना, आपण बघतोय वर्षभर हा सगळा तुमचा पाठपुरावा सुरू आहे, आता न्यायालयात गेला आहात, बदलापूरकरांना किती ह्यातला हातभार लागेल?
तर खरं तर काय आहे माहिती आहे का, म्हणजे बोलणं ठीक आहे, पण बदलापूर शहरामध्ये जे आता आम्ही प्रामाणिक काम केलं आहे ते आता कुठेतरी आमचा मोलाचा वाटा असणार आहे, पण आम्ही ते ठेवत नाही मनामध्ये.
बरोबर.
पण आमचा संघर्ष हा शेवटपर्यंत राहणार आहे. बदलापूर शहरात चुकीची जी गोष्ट आहे त्या कुठे थांबल्या पाहिजेत आणि लोकांचे जीव जे जातात ती जाऊ नये. आणि बदलापूर शहरात सांगतो तर बऱ्या बहुतांश ठिकाणी चुकीच्या पद्धतीचे हॉस्पिटल चालवले जातात आणि त्या माध्यमातून गोरगरीब हा दगावला जातो. याला सर्वस्व जबाबदार ठाणे जिल्ह्याचे जे सगळे चिकित्सक आहेत, त्यांच्यावरची डी डी आहेत, नांदापूरकर यांचे ह्या हे सर्वस्व जबाबदारी आहे.
हम्म. ओके.
कारण यांच्या सगळ्या मान्यतेमुळे किंवा यांच्या सहकार्यामुळे या बदलापूर शहरामध्ये सगळे हे फावलेले आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी प्रॉब्लेम खूप झालेले आहेत. बदलापूरकरांना मी एकच या माध्यमातून आवाहन करेन की जो काय हॉस्पिटल असेल त्या ठिकाणी प्रॉपर ट्रीटमेंट होते का, त्या ठिकाणी प्रॉपर डॉक्टर आहेत का, का आयुर्वेदिक डॉक्टर तुम्हाला काही करतोय, चालतंय सगळ्या गोष्टी, हे बघा.
हम्म हम्म हम्म
त्यासाठी शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे आणि शिक्षण घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
जरी आपल्याला समजत नसेल तर आपण एखाद्या अनुभवी माणसाला विचारला पाहिजे की ह्या हॉस्पिटलमध्ये आपली ट्रीटमेंट ओके होते का.
हम्म
आता आम्हाला एक असे समजलं आहे की सह्याद्री जो हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी बहुतांश कंपनीचे जे काही एम्प्लॉय आहेत त्या ठिकाणी आजारी नसताना देखील त्या ठिकाणी दाखल होतात आणि लाखो रुपयाचे मेडिक्लेम पास केले जातात.
हम्म मेडिक्लेम.
त्याचे पुरावे आम्ही कोर्टामध्ये देणार आहोत, त्याच्यामुळे तो काय वाद नाही आहे.
अरे
आणि दुसरा मुलात एक प्रश्न असा एक सांगण्याचा तात्पर्य, तर एक वर्ष होऊन गेला का आज त्या ती चिमुकलीचं मला वाटतं वाढदिवस होता, दोन दिवस झाले, तो खूप मला वाईट वाटलं.
अच्छा.
परंतु त्या समजिस्तर कुटुंबाला जर तुम्हाला भरपाई द्यायची होती तर आज एक वर्ष दीड वर्ष झाला तर तुम्ही होतात कुठे?
हम्म बरोबर.
जर आमच्या नातेवाईकांना तुम्ही निरोध होता का त्या कुटुंबाला आम्ही देण्याचा प्रयत्न करतो, तुमचं काय असं तसं हे आम्हाला आम्हाला काय नको. तुम्हाला जर भरपाई द्यायची होती तर तुम्ही त्या कुटुंबाकडे का नाही गेलात? म्हणजे याचा अर्थ इगो प्रॉब्लेम तुम्हाला खूप होता का आम्ही सगळे मोठे
किंवा आत्मविश्वास असेल की आमचं काही होणारच नाही.
होणार नाही. त्याच्यामुळे आमची ही जिद्द होती तर तुमचे खोड मोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि कायदा सगळ्यांसाठी सारखा असतो.
खरं.
त्याच्यामुळे तुम्ही कोण आहात ते आम्हाला माहिती नाही, पण कायदा जर चौकटीत बसलात तर कार्यक्रम भल्या भल्याचा होतो आणि आता कार्यक्रम तुमचा लागलेला आहे. आणि ऐन निवडणुकीची वेळ आहे, बदलापूरकरांना हे आव्हान देईल, हे निर्लज्ज नालायक बेशिस्त जे काय अधिकारी असतील, कर्मचारी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, जर उभे राहिले असतील त्यांना हाणून पाडा, हे माझं आव्हान आहे आणि तुम्ही सगळ्यांनी स्वीकारा. खऱ्या अर्थाने बदलापूर शहराला कुठेतरी चांगली चालना मिळेल. मी काय एवढा काय मोठा नाही आहे, पण मला कुठंतरी मला एक जागा भेटते बोलण्यासाठी आणि एक एक विषय मिळाला म्हणून मी ते मांडण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्यांचे साथ सोयी आम्हाला असेल हे असं मी समजतो.
बरोबर. धन्यवाद धन्यवाद तुम्ही आमच्याबरोबर चर्चा केल्याबद्दल. आणि कुठेतरी या ठिकाणी आपण बघतोय मॅडम, हे सगळं प्रकरण या हॉस्पिटलवर कारवाई झाल्यानंतर या सगळ्या प्रकरणावर किंवा इतर हॉस्पिटल जे आहेत त्यांच्यावर कुठेतरी या सगळ्या प्रकरणात आळा बसेल असं वाटतंय का?
नक्कीच आळा बसेल. मी तुम्हाला एक थोडक्यात या संपूर्ण याचिका जी दाखल केली याच्यामध्ये आम्ही काय कोणाकोणाला घेतले किंवा कोणाकोणाला आम्ही त्यामध्ये ज्यांची ज्यांच्यावरती खरोखर गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे आणि हे बदलापूरकरांना समजणं गरजेचं आहे, ह्याच्यासाठी मी तुम्हाला आम्ही जे एक प्रेस नोट तयार केली ते आम्ही तुम्हाला वाचून दाखवतो.
हम्म बरं बरोबर. हम्म
सदर हॉस्पिटलमध्ये होमिओपॅथिक डॉक्टर कार्य करत असूनही येथे बेकायदेशीररित्या डायलिसिस सेंटर सुद्धा सुरू करण्यात आले होते.
हम्म
त्याचप्रमाणे काही विद्यार्थी मुलींनी याबाबत बदलापूर पोलीस स्टेशनला तक्रार देऊन त्यांची मेडिकल कॉलेजमध्ये कोर्सेस शिकवण्याचे संबंधित फसवणूक करण्याबाबत तक्रार दाखल केली होती त्या मुलींनी, जे मी आता मगाशी म्हणाली त्याप्रमाणे.
हम्म
त्यावरही शासनाने सदर नर्सिंग बोगस असल्याचे वेबसाईटवर स्पष्ट केलेले आहे.
ओके.
परंतु तरी तरी तेथेही तेथेही डॉक्टर योगेश मिंडे व त्यांचे भाऊ बेकायदेशीर कॉलेज चालवत असल्याचे स्पष्ट झालेले आहे.
याबाबत सर्व शासकीय अधिकारी राजकीय दबाव येत असल्याने कारवाई करण्यास धजावत नव्हते, म्हणून आम्ही या विरोधात माननीय उच्च न्यायालयात रीट याचिका दाखल केली आहे. सर्व अधिकारी वर्गाचे सस्पेन्शन करून गुन्हा दाखल करण्यात यावा व तीस ते चाळीस जण, जे मगाशी मी म्हणाले की या हॉस्पिटलमध्ये पस्तीस ते चाळीस जण आतापर्यंत दगावलेले आहेत, म्हणजे हॉस्पिटल चालू झाल्यापासून त्याची चौकशी करण्यात यावी व जागेचे मालक Sai Sharad Teli, town planner town planner Badlapur यांनी अनधिकृत नर्सिंग होम नर्सिंग हॉस्पिटल वापर परवानगी मिळवून फसवणूक केली म्हणून त्यांच्यावर कारवाई करू करावी.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे जिल्हा शल्यचिकित्सक कैलास पवार यांची चौकशी करून संपूर्ण ठाणे जिल्ह्यात होमिओपॅथिक डॉक्टर बोगस परवानगी दिल्याने त्यांना सस्पेंड करून त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, अशी संपूर्ण याचिका आम्ही या संपूर्ण प्रकरणामध्ये दाखल केलेली आहे. माझी विनंती बदलापूरकरांना एवढीच राहील की आतापर्यंत या प्रकरणामध्ये आम्हा दोघांना बदनाम करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी हातभार लावला, म्हणजे कुठेतरी आम्हाला समाजकंटक बोललं गेलं, कुठेतरी काहीतरी स्टंट करतात, नंतर हे लोक मॅनेज होतात, हे सर्व बोललं गेलं, तर हे कसं खोडून काढता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न जो आम्ही आतापर्यंत जेवढी कामं केली बदलापूर शहरात त्याच्यासाठी आम्ही केला होता, तसाच एक प्रामाणिक प्रयत्न आम्ही माननीय उच्च न्याय उच्च न्यायालयामध्ये रीट दाखल करून केलेला आहे.
हम्म.
त्यामुळे माझी बदलापूरकरांना विनंती असेल की आपण आमच्याबद्दल जो काही गैरसमज या बदलापूर शहरामध्ये समाजकंटक, म्हणजे मला ज्यावेळेला मी तो समाजकंटक शब्द ऐकला तेव्हा मला एवढं वाईट वाटलं की झालं एवढं बदलापूरमध्ये प्रामाणिक काम करून सुद्धा लोक जर आपल्याला, म्हणजे आम्ही करतोय कोणासाठी, लोकांसाठी, आम्हाला आमची घरं भरायची नाहीये, पण एवढं सगळं होत असताना जर समाजकंटक बोललं गेलं आणि मी तर म्हणते ना असे निगेटिव्ह लोक हवी ज्याच्यामुळे आपण पॉझिटिव्ह होतो. उच्च न्यायालयाचं दार आम्ही ठोठवलेलं आहे आणि लवकरच बदलापूरकरांना या संपूर्ण प्रकरणामध्ये आता मी जे सांगितलेलं आहे त्यांच्यावरती कारवाई व्हावी याच्यासाठी आम्ही जी काही रीट दाखल केली त्याचा रिझल्ट बदलापूरकरांना नक्कीच मिळेल.
नाही.